पाच ज्ञानेंद्रियांची नावे सांगा.
डोळे, नाक, कान, जीभ, त्वचा.
वाघाच्या पिलाला काय म्हणतात?
बछडा.
हरणाच्या पिलाला काय म्हणतात?
पाडस.
सूर्य काय आहे?
तारा.
सर्वात मोठा ग्रह कोणता?
गुरु.
महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
नागपूर.
महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणता पर्वत आहे?
सातपुडा.
महाराष्ट्राच्या पश्चिमेला कोणता पर्वत आहे?
सह्याद्री.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती?
गोदावरी.
महाराष्ट्र दिन कोणता?
एक मे.
भारताची राजधानी कोणती?
दिल्ली.
भारतातील सर्वात मोठी नदी कोणती?
गंगा.
भारतातील उत्तरेकडील सर्वात मोठा पर्वत कोणता?
हिमालय पर्वत.
आग्रा शहर कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे?
यमुना.
भारताच्या दक्षिणेला कोणता समुद्र आहे?
हिंदी महासागर.
मुंबईजवळ कोणता समुद्र आहे?
अरबी समुद्र.
जगण्यासाठी कोणता वायू आवश्यक आहे?
ऑक्सिजन.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण?
देवेंद्र फडणवीस.
महाराष्ट्राचे अर्थमंत्री कोण?
अजितदादा पवार.
पाच ज्ञानेंद्रियांची नावे सांगा.
डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा.
वाघाच्या पिलाला काय म्हणतात?
बछडा.
हरणाच्या पिलाला काय म्हणतात?
पालस.
सूर्य काय आहे?
तारा.
सर्वात मोठा ग्रह कोणता?
गुरु.
महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
नागपूर.
महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणता पर्वत आहे?
सातपुडा.
महाराष्ट्राच्या पश्चिमेला कोणता पर्वत आहे?
सह्याद्री.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती?
गोदावरी.
महाराष्ट्र दिन कोणता?
एक मे.
भारताची राजधानी कोणती?
दिल्ली.
भारतातील सर्वात मोठी नदी कोणती?
गंगा.
भारताच्या उत्तरेकडील सर्वात मोठा पर्वत कोणता?
हिमालय पर्वत.
आग्रा शहर कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे?
यमुना.
भारताच्या दक्षिणेला कोणता समुद्र आहे?
हिंदी महासागर.
मुंबईजवळ कोणता समुद्र आहे?
अरबी समुद्र.
जगण्यासाठी कोणता वायू आवश्यक आहे?
ऑक्सिजन.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण?
देवेंद्र फडणवीस.
महाराष्ट्राचे अर्थमंत्री कोण?
अजितदादा पवार.
आपला खंड कोणता?
आशिया.
आपल्या देशाचे नाव काय?
भारत.
आपल्या राज्याचे नाव काय?
महाराष्ट्र.
आपल्या जिल्ह्याचे नाव काय?
जळगाव.
आपल्या तालुक्याचे नाव काय?
अमळनेर.
आपल्या गावाचे नाव काय?
गडखांब.
मुख्य दिशांची नावे सांगा.
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
तीन ऋतूंची नावे सांगा.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
आपण कोणत्या ग्रहावर राहतो?
पृथ्वी.
पृथ्वीचा उपग्रह कोणता?
चंद्र.
फळांचा राजा कोण आहे?
आंबा.
फुलांचा राजा कोण आहे?
गुलाब.
पक्ष्यांचा राजा कोण आहे?
गरुड.
जंगलाचा राजा कोण आहे?
सिंह.
कापसाच्या बीला काय म्हणतात?
सरकी.
आंब्याच्या बीला काय म्हणतात?
कोय.
बोरच्या बीला काय म्हणतात?
अठडी.
मानवी शरीराचा राजा कोण आहे?
मेंदू.
मानवी ज्ञानेंद्रिय किती आहेत?
पाच.
डोळ्यांचे कार्य सांगा.
पाने.
आपला खंड कोणता?
आशिया.
आपल्या देशाचं नाव काय?
भारत.
आपल्या राज्याचे नाव काय?
महाराष्ट्र.
आपल्या जिल्ह्याचे नाव काय?
जळगाव.
आपल्या तालुक्याचे नाव काय?
अमळनेर.
आपल्या गावाचे नाव काय?
गडखांब.
मुख्य दिशांची नावे सांगा.
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
तीन ऋतूंची नावे सांगा.
पावसाळा, हिवाळा, उन्हाळा.
आपण कोणत्या ग्रहावर राहतो?
पृथ्वी.
पृथ्वीचा उपग्रह कोणता?
चंद्र.
फळांचा राजा कोण आहे?
आंबा.
फुलांचा राजा कोण आहे? फुलांचा राजा कोण?
गुलाब.
पक्ष्यांचा राजा कोण?
गरुड.
जंगलाचा राजा कोण?
सिंह.
कापसाच्या बीला काय म्हणतात?
सरकी.
आंब्याच्या बीला काय म्हणतात?
कोय.
बोरच्या बीला काय म्हणतात?
आटोडी.
मानवी शरीराचा राजा कोण?
मेंदू.
मानवी ज्ञानेंद्रिय किती आहेत?
पाच.
डोळ्यांचे कार्य सांगा.
पाने.
आपला खंड कोणता?
आशिया.
आपल्या देशाचे नाव काय?
भारत.
आपल्या राज्याचे नाव काय?
महाराष्ट्र.
आपल्या जिल्ह्याचे नाव काय?
जळगाव.
आपल्या तालुक्याचे नाव काय?
अमळनेर.
आपल्या गावाचे नाव काय?
गडखांब.
मुख्य दिशांची नावे सांगा.
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
तीन ऋतूंची नावे सांगा.
पावसाळा, उन्हाळा, हिवाळा.
आपण कोणत्या ग्रहावर राहतो?
पृथ्वी.
पृथ्वीचा उपग्रह कोणता?
चंद्र.
फळांचा राजा कोण आहे?
आंबा.
फुलांचा राजा कोण आहे?
गुलाब.
पक्ष्यांचा राजा कोण आहे?
गरुड.
जंगलाचा राजा कोण आहे?
सिंह.
कापसाच्या बीला काय म्हणतात?
सरकी.
आंब्याच्या बीला काय म्हणतात?
कोय.
बोरच्या बीला काय म्हणतात?
आठोडी.
मानवी शरीराचा राजा कोण?
मेंदू.
मानवी ज्ञानेंद्रिय किती आहेत?
पाच.
डोळ्यांचे कार्य सांगा.
पाने.
आपला खंड कोणता?
आशिया.
आपल्या देशाचं नाव काय?
भारत.
आपल्या राज्याचे नाव काय?
महाराष्ट्र.
आपल्या जिल्ह्याचे नाव काय?
जळगाव.
आपल्या तालुक्याचे नाव काय?
आंबेल.
आपल्या गावाचे नाव काय?
गडखांब.
मुख्य दिशांची नावे सांगा.
पूर्व, पश्चिम, पूर्व, दक्षिण, उत्तर.
तीन ऋतूंची नावे सांगा.
पावसाळा, हिवाळा.
आपण कोणत्या ग्रहावर राहतो?
पृथ्वी.
पृथ्वीचा उपग्रह कोणता?
चंद्र.
फळांचा राजा कोण आहे?
आंबा.
फुलांचा राजा कोण आहे?
गुलाब.
पक्ष्यांचा राजा कोण आहे?
गरुड.
जंगलाचा राजा कोण आहे?
सिंह.
कापसाच्या बीला काय म्हणतात?
सरकी.
आंब्याच्या बीला काय म्हणतात?
कोय.
मानवी शरीराचा राजा कोण?
मेंदू.
मानवी ज्ञानेंद्रिय किती आहेत?
पाच.
डोळ्यांचे कार्य सांगा.
देखणे देखणे.
पाहणे.
पाच.
खंड कोणता?
आशिया.
आपल्या देशाचे नाव काय?
भारत.
आपल्या राज्याचे नाव काय?
महाराष्ट्र.
आपल्या जिल्ह्याचे नाव काय?
जळगाव.
आपल्या तालुक्याचे नाव काय?
अमळनेर.
आपल्या गावाचे नाव काय?
गडखांब.
मुख्य दिशांची नावे सांगा.
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
तीन ऋतूंची नावे सांगा.
हिवाळा, पावसाळा, उन्हाळा.
कोण आपण कोणत्या ग्रहावर राहतो?
पृथ्वी.
पृथ्वीचा उपग्रह कोणता?
चंद्र.
फळांचा राजा कोण आहे?
आंबा.
फुलांचा राजा कोण आहे?
गुलाब.
पक्ष्यांचा राजा कोण आहे?
गरुड.
जंगलाचा राजा कोण आहे?
सिंह.
कापसाच्या बीला काय म्हणतात?
सरकी.
आंब्याच्या बीला काय म्हणतात?
होय.
बोरच्या बीला काय म्हणतात?
आटोडी.
आठळी. मानवी शरीराचा राजा कोण आहे?
मेंदू.
मानवी ज्ञानेंद्रिय किती आहेत?
पाच.
डोळ्यांचे कार्य सांगा.
पाणी.